Wada chirebandi सिरीजमधला आपण सतरावा भाग आपण पाहत आहोत. आणि हा जो वाडा आहे हा जिंतूर तालुक्यातील केहाळ या गावचा आहे, जिल्हा परभणी. हा जो वाडा आहे तीन मजली आहे आणि अत्यंत उत्तम आहे आणि आणखी तिथं लोक राहत आहेत. आणि या वाड्याचं जे वैशिष्ट्य आहे हे पूर्ण दगडामध्ये सागवानामध्ये बांधलेलं आहे, दगड आणि चुन्याचा वापर केलेला आहे. या वाड्याचं वय जे आहे, बऱ्याचदा वाड्याचं वय सापडत नाही, परंतु अलीकडल्या काळातला वाडा आहे हा आणि त्याचं वय आहे ब्याऐंशी वर्षे. मी कशाहून सांगतोय, हा जो दरवाजा आहे या दरवाजा दरवाजाच्या वर आपल्याला अठराशे सहासष्ट शके असं लिहिलेलं दिसतंय आणि त्यामध्ये आपण जर शहात्तर मिसळले तर साधारणतः एकोणीसशे बेचाळीस होतं, म्हणजे एकूण ब्याऐंशी वर्षाचं वय होतं. आणि या वाड्याला दोन बैठका आहेत. दोन्ही बैठकीला आपल्याला दोन प्रवेश मार्ग आहेत. एक बाहेरून पण करता येतो प्रवेश आपल्याला. एक बैठक त्यांची आता उपयोगामध्ये आहे, एक त्यांनी स्टोअर केलेलं आहे आणि दोन प्रवेशद्वार आहेत. आपण पाहू शकता ही त्यांची बैठक आहे, बाहेरून याला प्रवेशद्वार आहे आणि हे जोत आहे आणि या जोतीवर आकर्षक असे हे कमानी उभा केलेले आहे त्या सागवानाच्या. बघा किती नक्षीदार असं कमान आहे. आणि आता आपण वाड्यामध्ये जाऊ. वाड्यामधून मधून वाडा कसा दिसतो तो आपण पाहू. हा सागवानाचा दरवाजा आहे त्यावेळेचा, अत्यंत सुबक त्याच्यावर नक्षीकाम आहे. वर सुद्धा चांगली अशी मे मेघडंबरी आहे आणि त्या मेघडंबरीच्या वर एक खिडकी पण चांगल्या उत्तम दर्जाची आहे. वर तुम्हाला गच्ची पण दिसते एकदम मस्त, दोन्ही बाजूला गच्ची आहे. तर आपण दरवाजामधून मध्ये जाऊ. हा दरवाजा आहे आणि एक चौकी वाडा आहे आणि माझ्या दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला ह्यांच्या बैठक आहेत. या बैठकीचं त्यांनी स्टोअर रूम केलेलं आहे आणि ही बैठक मात्र त्यांच्या उपयोगामध्ये आहे. अत्यंत सुबक अशी ही बैठक आहे. यामध्ये आपण तुम्हाला दाखवतो मी. आणि लहान दरवाजातून आपल्याला इथं जावं लागतंय, मी आता असं वाकून जावं लागतं इथं.
हळू वाकायचं आहे त्याच्या हळू.
तर पहा किती सुंदर अशी ही बैठक आहे आणि याला सुद्धा पूर्ण असे दोन झाबडाचे दरवाजे आहेत. हे पूर्ण असे तीन दरवाजे त्यांनी हे केलेले आहेत. या वाड्याचे जे मालक आहेत ते म्हणजे मधुकर घुगे. आणि एवढे सगळे फोटो लागले, ह्याच फोटो आहेत हे?
हे भुईमुगाचं काम करण्याबद्दल मिळालेले हे गौरव.
कुठले कुठले पुरस्कार मिळाले तुम्हाला भुईमुगामध्ये?
मला भुईमुगामध्ये शेतीनिष्ठ शेतकरी, कृषीभूषण, स्वामीनाथन फाउंडेशनचं आहे, वस वसंतराव नाईक पुसदचं प्रतिष्ठान आहे, सह्याद्री आहे, सह्याद्री वाहिनीचं आहे, बरेचसे आहेत.
हां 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 बर. तर आता आम्हाला या वाड्याविषयी थोडी माहिती द्या. इथं बसू आपण आणि नंतर मधला वाडा पाहू. अनेक पुरस्कार प्राप्त हे हा जो वाडा आहे तो कोणी बांधला आहे?
हा वाडा आजोबा आणि वडील आणि काका पण होते त्यावेळेस, असं तिघांनी मिळून बांधला.
हां हां काय वडिलाचं काय नाव होतं आणि काकाचं?
वडिलांचं नाव आहे नामदेवराव ज्ञानबाराव घुगे आणि काकाचं होतं उत्तमराव ज्ञानबाराव घुगे.
हां, आता हे तर किती जण राहतात लोक इथं?
आता इथं सध्या हे आमच्या दोन कुटुंबामध्ये आहे, पण सध्या माझं एकच कुटुंब राहतं इथं.
हां, आता हा तीन मजली वाडा आहे, तर तिन्ही मजली उपयोगामध्ये आहेत.
हो,
आता हे बांधकाम कशामध्ये आहे हे सगळं
हे सगळं दगड आणि चुन्यामधलंच आहे.
जुन्यामधलं आहे. आणि हे लाकूड वगैरे दिसतंय ते हां सागाचं आहे.
हे सागाचं आहे, काही सागाचंच आहे.
आता ह्याला काय म्हणता तुम्ही? ही आहे ती अलमारी आहे का ही?
ही अलमारी
अशा लहान लहान अलमाऱ्या केल्या बैठकीमध्ये तुम्ही.
अलमारी
आणि पूर्ण ही वरचं माळवत पण तुमचं सागाचं आहे.
सागाचं आहे, काही दुसऱ्या काही लाकड्या आहेत त्याच्यात.
तर आता मला एक एक भाग दाखवा तुमचा. आता आपण ही बैठकीमधून मध्ये जाऊ. असं वाकून इथे यावं लागतंय. आणि चौकात जाण्यापूर्वी सुद्धा इथे एक दरवाजा आहे, इथं पण एक दरवाजा आहे. हा वाडा. आणि इथं आल्यानंतर आपल्याला ढाळ दिसते. ढाळच म्हणता का तुम्ही ह्याला?
हो,
हे ढाळच आहे. आणि या ढाळजामध्ये हा चौक आहे. अत्यंत सुंदर कलाकुसर केलेला असा चौक आहे, तुम्ही पाहताय. आणि या चौकाच्या बाजूला जे खांब आहेत त्याच्यावर सुद्धा अत्यंत कलाकुसर केलेलं काम आहे, तुम्ही पाहताय. आणि या चौकामध्ये खाली उतरण्यासाठी दोन्ही ओसरीच्या बाजूने असे ह्या पायऱ्या आहेत, चारही बाजूने.
चार
म्हणजे इथून आपण मध्ये एंट्री करतो, त्यानंतर ही एक पायरी आहे, ही एक पायरी आहे आणि या बाजूने पण पायरी आहे. आणि यामध्येच आपल्या पूर्वी असं आंघोळ करणं वगैरे किंवा काही का घरगुती काम करणं याचं काम सुरू असायचं महिलाचं. तर ही हा चौक आहे आणि चौकाच्या वर तुम्हाला एक दुसरा माळा दिसतोय. बघा, हा चौक अत्यंत आकर्षक असा चौक आहे. आणि या चौकाच्या बाजूला वाड्याची रचनाच पूर्वी असायची अशी असायची की ओसरी असायची. या ओसरी असल्यामुळं आणि चौक असल्यामुळं हिवाळ्यामध्ये थंडी वाजायची नाही आणि उन्हाळ्यामध्ये उकडायचं नाही, म्हणजे वातावरण नियंत्रित व्हायचं ह्याच्यामध्ये. तर ही आणि या <clears throat> ओसरीच्या बाजूलाच ओसरीच्या दिशेनं उघडणाऱ्या पूर्वी खोल्या असायच्या, ह्या त्यांच्या खोल्या आहेत. तर आता ह्या खोल्या किती तुमच्या?
ह्या चार आहेत, चार होता इथे.
हां, म्हणजे ह्या बाजूने दोन,
हा, ह्या बाजूनी दोन आणि त्या बाजूनी दोन होत्या, ती एक केली आम्ही.
हां हां
त्या बाजूनी एक कमी केली, ती आम्ही डायनिंगचं केलं आता, जेवायचं.
हां बर. म्हणजे ही एक रूम आहे, पुढची दाखवा ना.
हा, ही एक रूम आहे.
ही एक रूम आहे.
हा,
किती खानाची रूम साधारणतः ती?
साधारणतः चार चार पाच खणाची असेल.
हां,
एक दोन तीन चार खणाची.
चार खानाची का ही?
हम्म.
हा चार खाणे आहेत हे. आणि म्हणजे ह्या बाजूने ही कोणती दिशा इकडली?
मागची पश्चिम येईल
हां, पश्चिमेला दोन हे रूम होत्या आणि पूर्वेला दोन होत्या, त्यात ते एक कमी करून तुम्ही डायनिंग केलं आहे का?
आणि पूर्वेला.
हे
हा
हे डायनिंग केलं आहे.
हा इथं जेवणाचे केलं.
हां
इथं पण पूर्वी एक खोलीच होती.
हां. आणि देवघर आहे तुमचं हे
देवघर.
डायनिंग केलेली आहे पूर्वी आता. आणि आणखी एक रूम कुठे आहे तुमची इथली?
ही ही इथं बाजूला आहे.
हां, ही एक आहे. हे दरवाजे जुनेच आहेत का नवीन केले ते?
हे आता आम्ही नवीन केली.
नवीन केले ते का? ही किती खानाची रूम आहे?
चार.
ही एक आहे तुमची चार खानाची.
ही ही चार खानाची.
हां
हो ना.
हां. आणि स्वयंपाकघर कुठे आहे? पूर्वीचंच आहे का ते?
हे पूर्वीच नाही, आम्ही त्याला थोडं पूर्वी कसं होतं, हे इथं इथं होतं, इथे एक भिंत होती अशी, इथे एक भिंत होती आणि इथे एक ते आम्ही असं खिडकी होती, म्हणजे दूध वगैरे हे किंवा कुत्र्याला जनावराला भाकरी देणं इथून व्हायचं.
हां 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 हां
ही भिंत पूर्ण होती.
बर.
आता आम्ही ही आणि इथं स्वयंपाक केला जायचा.
हां हां
आम्ही आता हे हे मॉडिफाईड केलं, तिकडे टाकलं.
पंचवीस नाही, किती बरेच वर्ष झाले ना,
हा
हां पंचवीस.
पंचवीस एक वर्ष होऊन गेले आतमध्ये. हा,
हा इकडे केलं स्वयंपाक.
बर. हां,
सव्वीस सत्तावीस वर्ष झाले स्वयंपाकघराला.
कोण आहे मालकीन? काय नाव आहे तुमचं?
उज्ज्वला मधुकरराव घुगे.
बर. किती वर्ष झाले आहे वाड्याला?
वाड्याला काय ऐंशी वर्ष झाले असतील.
ऐंशी वर्ष झाली असतील.
हो.
मग आता नवीन बंगल्यामध्ये राहायला आवडतं का जुन्या बंगल्या वाड्यामध्ये?
नाही, आहे तेच छान आहे.
कोणतं चांगलं वाटतं? आहे ते चांगलं आहे.
हो.
पण ह्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये उकडतं का हो?
नाही नाही, थंड राहतं.
नाही, थंड राहतं.
हं.
आणि हिवाळ्यामध्ये
गरम.
गरम राहतं.
गरम राहते.
हे हे सर्व पूर्वीच आहे.
हां
हे या या घराला सुद्धा इथं दोन दरवाजे आहेत.
हां.
हा एक दरवाजा आणि हा समोरचा एक दरवाजा. सुरुवातीला आत येताना वाड्यासाठी येण्यासाठी दोन दरवाजे आहेत आणि त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग आहे जो की बाहेरचा अंगणातला, तर तिकडे पण दोन दरवाजे आहेत.
म्हणजे पाठीमागून. हां हां. दाखवा.
हा एक दरवाजा आहे आणि एक दरवाजा पुढे आहे.
हा एक दरवाजा आहे. हां बर.
हा हा एक दरवाजा आहे आणि पुढे हा इकडे समोर आहे, इकडे समोर आहे.
आणि पुढं कुठं आहे? हां
हे एक छोटं फाटक आहे, याला ते कुत्रे मांजरं लहान मुलं.
हां हां हां.
हा एक दरवाजा आहे.
आणि हा एक दरवाजा आहे.
हा एक दरवाजा.
हां, एकदम मजबूत आहे, मोठा आहे.
हो,
हां. आणि ही ही काय आहे? ही भाग कोणता आहे?
हा एक रूमच होती पहिले, पण त्यात आम्ही त्याच्यात बाथरूम केलं.
हां
हा दरवाजा आहे काय.
बर. हां
आणि ही जी पाठीमागची जागा होती पहिले, तर इथं आमचं पहिले गुरं गुरं वगैरे बांधल्या जायची.
हां. बर.
हा हा गुराढोरांना येण्यासाठी हा एक इकडचा एक दरवाजा होता.
हां
ह्या दरवाजातून जनावरं आत यायची आणि इकडे पत्रात बांधले जायची.
हां. बर.
हा दरवाजा म्हणजे जनावरांसाठी हा.
हा, हा जनावरांसाठी बाहेरचा बॅक झाला.
बर बर बर. आणि इथं काय आड वगैरे आहे का?
हो हो ना, हे इथं समोरच आहे.
हां, कुठं आड? आड
हो, विहीर आहे.
म्हणजे स कॉमन आहे का ती?
कॉमन.
हां
हो, सध्या कॉमनच आहे, कॉमनच आहे.
हां.
पहिले म्हणजे ते आमची हे असेल तीस तीस एक फूट असेल, पंचवीस फूट.
किती खोल आहे? उपयोगात आहे का आणखी?
हो ना, पाणी हे काय सगळे पंप पाणी घेतात नाही,
हां, बरं. आणि पिण्याचं पाणी का?
पाणी पिण्याचं आहे.
हां, बर.
हो, चाळीस फुटाच्या वर असेल नाही रे? किती?
हां
पंचवीस फुट.
पंचवीस पंचवीस तीस फूट वर.
हां, पंचवीस पंचवीस फुटामध्ये पाणी आहे चांगलं.
हो, हे म्हणजे काय झालं होतं, हे वाडा बांधतानीच आमच्या ह्यांनी खोदला होता की इथं पाण्याचा पुरवठा बांधण्यासाठी लागणारं पाणी बांधलं गेलं.
बरं बरं. हां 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 हां, पिण्यासाठी वगैरे. बरं.
गावापेक्षा एक नंबर पाणी आहे प्यायला.
हां, एकदम गोड पाणी.
प्यायला खूप चांगलं पाणी
बरं. आणि हे काय? हे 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 जुनंच आहे काही?
नाही. हां, तुळशी वृंदावन हे ते आड झाल्याच्या नंतर इथे एक हापसा होता.
हां, कोणी केला होता तो?
हापसा हापसा हा पण माझ्या वडिलांनीच केलेला.
हे मग आता ब- बंद आहे का तो?
हा हा, सध्या आता बंद आहे, पाणी कमी पडते त्याच्यात.
बर. हापस हापसा आहे हा.
हां, हे बस हे मंदिर आहे तुळशी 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 वृंदावन म्हणजे पूजापाठचं होतं.
ब हां हां. तर हा पाठीमागचा दरवाजा आहे. हां,
हा पाठीमागचं.
एकदम मोठा आहे दरवाजा.
हो, म्हणजे उंची जास्त आहे ना.
चला पुढे तुम्ही. हा, उंची जास्त आहे याला.
सांगा ना किती फुटाचं ते?
हे पाठीमागच्या दिशेने आपला दुसरा मजला पण दिसतोय. तर हा नऊ फूट उंचीचा आहे दरवाजा.
फुटात म्हटलं तर नऊ फूट दरवाजा आहे.
हां, आता या वाड्याला जिने किती येतं?
दोन दोन.
हां, दाखवा बरं. एक जाताना एक दाखवा, येताना एक दाखवा.
दोघं इकडे
हां, दाखवा.
हा एक जिना आहे
हां,
इकडे वर जायचं.
दाखवा.
लाईट टाकला.
हा एक जिना आहे आणि डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला हा एक जिना आहे.
हो
असे दोन जिने आहेत. तर आपण एक एका जिन्याने जाऊ आणि दुसऱ्या जिन्याने उतरू आपण. थोडा अंधार आहे आणि दगडी जिना आहे हा, बरोबर आहे.
हो, बरोबर.
वरती बी येते.
ही ही विंडो आहे हवा येण्यासाठी. किती म्हणजे मस्त आहे विंडो आहे पहा. त्याला उतार दिला आहे मस्त चौकमध्ये आणि त्याखाली देवळी आहे आणि अशा ह्या तुम्हाला पायऱ्या दिसतील.
ही पा पायऱ्याच्यावर सुद्धा किती कलाकुसर केलेली आहे त्यांनी. आणि इथं इथे एक फरताळ दिसते, कपाट.
फडतळ नाही सर, ही एक समोरची रूम आहे, गाडी आहे.
हां, रूम आहे. आता आपण जिन्यातून वर आलो आहोत आणि दोन्ही बाजूनी पहिल्या माळ्यावर माड्या येत आहे.
लाईटला.
तर ही पहिली माळी आहे या जिन्याच्या बाजूला. ही पहा, उघ उघडली ही. आणि या रूममध्ये प्रकाश येण्यासाठी ही खिडकी दिसते. वा, ही एक खिडकी आहे. इथं एक थोडं फरतळ आहे, कपाट आहे आणि इथं सुद्धा माळवाद आहे.
हा फ्रंट
एकदम पाच खानाची ही माडी आहे.
पाच
हां, तर ही या माडीमधून ही काय म्हणता तुम्ही, गच्ची म्हणता का याला?
वरंडा.
वरांडा. हा वरांडा आहे. पहा किती मस्त वरांडा आहे. तर या रूमचा हा वरांडा आहे आणि समोर पण तुम्हाला दिसत असेल, समोर पण त्या रूमचा वरांडा तुम्हाला दिसतो इथून.
हा ती
आणि ही वर तुम्हाला माळवा दिसते. एकदम त्या वरांड्यामध्ये सुद्धा किती कलाकुसर केली पहा तुम्ही. खांबावर, खांबाच्या दोन्ही खांबाच्या मध्ये आणि खाली पडू नये म्हणून इथं लाकडी ब्रॅक कठडा केलेला आहे खालच्या बाजूने.
कठडा आहे
हे खालच्या बाजूने कठडा दिसतोय. आणि ही समोरची गॅलरी गच्ची. आणि खालच्या बाजूने तुम्हाला जी रूम दिसत होती छोटी कोण खिडकी दिसत होती खालच्या बाजूने, ती ही खिडकी आहे. त्या बाजूला एक खिडकी आहे. तर असे अशी ही सुंदर अशी माडी आहे. चला पुढं. जिन्याच्या उजव्या बाजूला माडी आहे, म्हणजे एक रूम आहे. आणि डा डाव्या बाजूला
डाव्या बाजूला पण एक तशीच आहे, सेम
इथं एक आता ही पहिला माळा आहे हा.
सेम टू सेम आहे.
त्या पहिल्या माळ्याहून वरच्या हां तुम्हाला खालून मी चौक दाखवला होता, आता वरून चौक दाखवतो मी.
हा पहिला म्हणा आहे.
हा पहा चौक, लाईट नाही का इकडं? हा चौक आहे, लाईट नाही सध्या इथं. हा चौक आहे. ही दुसरी माडी आहे आणि हा दुसरा जिना आहे हा. आता आपण ह्या माडीमध्ये जाऊ.
एकच उघडा कुठला तरी.
हो,
ही एक माडी आहे, आपण पाहू शकता. ही गच्ची त्याची.
इकडं पण एक खिडकी आहे, पण सामान ठेवलं.
हां हां याला पण एका बाजूने खिडकी आहे पश्चिमेच्या बाजूला.
इकडं पण खिडकी आहे.
इथं पण एक या बाजूला एक खिडकी आहे. आपण त्या बाजूला सुद्धा पाहिली होती. ही खिडकी आहे आणि हा जिना
जी.
आणि ही चारी बाजूने ही आता लाईट असल्यामुळे लाईट नसल्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाही. ही चारी बाजूने मोकळी.
हम्म.
बिगिन पाहिजे.
हां, हे काका तिसऱ्या माळ्यावर तुम्हाला सगळं गाव दिसतंय.
चारी बाजूने पुन्हा समोरून दोन रूम आहेत त्याला. हो हो
हां, हे केहाळ तुमचं हे तिसऱ्या माळ्यावर आणि हे तिसऱ्या माळ्यावरचे तुमचे पत्रे आहेत हे.
हो, पत्रे.
हां,
हो
पूर्ण केहाळ आहे हे. अत्यंत सुंदर गाव आहे. येलदरीच्या एकदम बाजूला आहे. येलदरी धरण जे आहे जिंतूरमधलं, तर ते येलदरीच्या बाजूलाच असलेलं हे केहाळ गाव आहे.
हो, तीन
आता म्हणजे वरून आपण आता खाली जाऊ आणखी. चला,
लावून घे.
वरती बरोबर.
हा पश्चिमेकडला भाग आहे माळा, म्हणजे तिसरा माळा आहे हा.
इथे एक आता ते सामान भरलं नाही तर ते पण इथे एक गोडाऊन होतं.
हां हां हां
म्हणजे पूर्वी आम्ही ते माल साठवायचो इथं.
कुठं? इथं म्हणजे इथं पण तिसऱ्या माळ्यावर गोडाऊन होतं तुमचं? बरं.
पूर्वी पूर्वी काय असायचं,
हां
माल साठवायचं ते. आता हे सामान आहे.
मग हां हां
इथे एक अशी एक फरशी आहे. ही फरशी काढली की हिच्या खाली एक पूर्ण असं जवळजवळ एक शंभर पोते गहू बसण्यासारखं हे अंबार आहे म्हणतो आम्ही त्याला.
बळद म्हणतात त्याला आमच्याकडे, बळद.
बळद बळद आहे.
इथं बळद आहे का या फरशीच्या खाली?
हो, इथं बळद. हो
आणि ती खाली साठायचं का माल?
हा, त्याच्यात खाली साठवायचं.
आता उपयोगात नाही.
नाही, आता नाही उपयोग.
बरं बरं. हे पहिलं वाक आहे का हो हे?
वाक वाक म्हणजे आंबड ताक, आंबाडीचा ताक येतो.
आता का? हां हां
पेतर ते नाही पाहायला आता.
हां. तर अशा तऱ्हेने हा तीन मजली वाडा आपण पाहिलेला आहे. अत्यंत सुंदर मेंटेन त्यांनी केलेला आहे.
आणि चला.
हा आपण आता तिसऱ्या माळ्यावरून खाली उतरत आहोत.
तिसऱ्या माळ्यावरून आपण आता दुसऱ्या माळ्यावर आलो आहोत आणि दुसऱ्या माळ्यामधून आता आपण ग्राउंड फ्लोअरला जाऊ दुसऱ्या जिन्यातून.
दुसऱ्या बाजूने दाखव, दुसऱ्या बाजू, दुसऱ्या बाजूने.
हा त्यांचा दुसरा जिना आहे. ही वरची कलाकुसर तुम्ही पहा, एकदम मस्त आहे. दगडी जिना आहे हा, एकदम काळ्या पाषाणाच्या काळ्या पाषाणाचा दगड आहे हा. या जिन्याला सुद्धा दरवाजा आहे, सागवानी दरवाजा आहे हा. आणि अशा रीतीनं आपण या हा वाडा जो आहे तो पूर्ण आतून बाहेरून पाहिलेला आहे. हे त्यांचं एंट्रन्स रूम आहे आणि हा त्यांचा चौक आहे.